सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचाऱ्यांचे बेमुदत कामबंद आंदोलन सुरू. जिल्हा परिषदेच्या राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत एन एच एम कंत्राटी पद्धतीवर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांनी नियमित सेवेत समायोजनासह विविध मागण्यांसाठी बुधवारपासून बेमुदत कामबंद आंदोलनास सुरुवात केली आहे. राज्य शासनाने चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय ग्रामीण व शहरी आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना आरोग्य विभागात कायम करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र सव्वा वर्ष उलटूनही या निर्णयाची अंमलबजावणी झाली नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी वाढली आहे. याआधी मंगळवारी एकोणीस ऑगस्ट रोजी कर्मचाऱ्यांनी बेमुदत कामबंद आंदोलनाची नोटीस देत इशारा दिला होता. कर्मचाऱ्यांनी मानधनवाढ, बोनस, भविष्य निर्वाह निधी कपात, विमा सुविधा व बदली धोरण मान्य करण्याच्या मागण्याही केल्या आहेत. या संदर्भात आरोग्यमंत्र्यांची भेट घेऊन आश्वासन मिळाले होते. मात्र त्या आश्वासनांची पूर्तता न झाल्यामुळे अखेर कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलनाचा मार्ग अवलंबला आहे. कामबंद आंदोलनामुळे जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रातील लसीकरण सत्रांसह विविध आरोग्य सेवा, अहवाल सादरीकरण तसेच ऑनलाईन व ऑफलाईन कामकाज ठप्प झाले आहे. बुधवारी सकाळी कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर एकत्र येऊन निदर्शने केली. शासनाने मागण्या मान्य केल्याशिवाय कामावर परतणार नाही असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणारच नाही. हा संप बेमुदत आहे. आज आम्ही शासनाला आमचे अठरा वर्ष दिलेत. आमच्या बरोबरचा कर्मचारी हा जवळजवळ दीड लाख रुपये पगार घेतो, आम्ही वीस हजारावर नोकरी करतो. आज जी आर निघून सतरा महिने झालेले आहेत तरी सुद्धा शासनाला घाम फुटत नाही की यांचं आज उद्या आज उद्या हे लोक फक्त वेळ काढूपणा करत आहेत आमच्या बाबतीत. हे कुठंपर्यंत चालणार आहे? आता उद्या मिटिंग आहे म्हणले की आज लगेच संध्याकाळी लेटर पडते की मीटिंग कॅन्सल झाली. असं किती वेळ द्यायचा आम्ही शासनाला? आज आज येणार आमच्या मागण्या आहेत की आम्ही समायोजन आमचं पाहिजे. दीड वर्ष आज अठरा अठरा वर्ष आम्ही शासनाला दिले. एन आर एच एम कर्मचारी आहोत आम्ही. दीड वर्ष शासनाची वाट बघितली तरी सुद्धा हे जी आर निघून सुद्धा आमचं समायोजन हे शासनाने केलेलं नाही. हे शासन फक्त वेळ काढत आहे आणि पुढं माग चालढकल करत आहे. तर आणि जे आमच्या पाठीमागे राहणारे कर्मचारी आहेत त्यांना समान काम समान वेतन हे आमच्या हक्काचं आहे. ज्या मागण्या किंवा जे नियम रेग्युलर कर्मचाऱ्याला आहेत ते आमच्या सगळ्याच कर्मचाऱ्याला या शासनाला लागू केले तर आम्ही हा संप पाठीमागे घेणार आहे.
उमा हुलवान, आरोग्य सेविका, प्राथमिक आरोग्य केंद्रात काम करते.
गेली अठरा वर्ष दोन हजार पाचला राष्ट्रीय आरोग्य अभियान हे अभियान चालू झालेलं आहे. त्यामध्ये प्रथम एक परमनंट एन एम आणि एक N R H M A N M यांनी नियुक्ती केली आमची, म्हणजे प्रत्येक विभागात एन आर एच एमचीच नियुक्ती केली. त्या अभियानामधून संस्थात्मक डिलिव्हरी, प्रसूती करणे, प्र-, परत वेगवेगळ्या प्रकारचे आतापर्यंत त्यांनी एन आर एच एममधून कार्यक्रम चालू केले आणि ते आम्ही पूर्ण आमचे आमचे म्हणजे आम्ही इतकं त्यात आम्ही स्वतःला झोकून दिलं की आम्ही मागचा पुढचा आमच्या कुटुंबाचा कुठलाही विचार केला नाही आणि आम्ही आमचं काम प्रामाणिक पर प्रामाणिकपणे करत होतो, यासाठी की आज ना उद्या हे शासन आम्हाला कायमस्वरूपी करून घेतील.
निर्णय झालेला आहे. शासन निर्णय चौदा मार्च दोन हजार तेवीस ला हा निर्णय झालेला असून सुद्धा हा निर्णयाची पूर्तता करण्यासाठी जवळजवळ सतरा महिने लागत आहेत. वारंवार त्यांची आम्हाला आम्ही ह्यापूर्वी सुद्धा गेल्या महिन्यामध्ये आम्ही दोन दिवसाचं मुंबईला लाक्षणिक उपोषण सुद्धा केलं आझाद मैदानामध्ये. त्यावेळी आम्हाला आश्वासन दिलं गेलं की तुमचं पंधरा दिवसामध्ये तुमचं समायोजनाची प्रक्रिया सुरू करू, तरी देखील सुद्धा शासनाला पाझर फुटला नाही आणि आम्हाला आज रस्त्यावर यायची पाळी आली. आज जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर तीन सप्टेंबर पासून आम्ही आझाद मैदान येथे बेमुदत उपोषणासाठी बसण्यासाठी सर्व येणारे कमी ऑल ओव्हर महाराष्ट्रातून तिथं हजर होतील अशी आम्ही त्यांना निर्वाणाची भाषा दिलेली आहे. आज दुपारी साडेबारा वाजता मीटिंग मंत्रिमंडळाची बैठक आहे असं असं आम्हाला समजलं, पण ती वारंवार आजपर्यंत ती खंडितच झालेली आहे, ती आजपर्यंत पूर्णच झालेली नाही आणि आमच्या मागण्याही पूर्ण झालेल्या नाहीत. जे केडर आता जवळजवळ आता दहा वर्षाच्या पुढचे जे कर्मचारी आहेत त्यांना त्यांच्या मागण्या त्यांच्या पूर्ण करून द्याव्यात आणि दहा वर्षाच्या आतले जे आमचे सहकारी आहेत त्यांच्या त्यांच्या सुद्धा समान काम समान वेतन दिलं पाहिजे. आणि जे आमचे सहकारी आमच्यासोबत वीस वीस वर्ष काम करून काही लोक आजारी पडले, आजारी पडून त्यांचा मृत्यू झाला, त्यांच्या बाबतीत काही प्रकारचा शासनाने निर्णय झाला नाही. आता शासन एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी काहीतरी आपण त्यांना देऊ असं त्यांनी म्हणतायत. मग अगोदर आम्हाला वीस वर्ष ज्या लोकांनी नोकरी दिली, सेवा दिली, त्या घरच्यांच्या लोकांना एक अनुकंपा तरी द्यावं किंवा त्यांच्या मुलांना तरी कामावर घ्यावं अशी आमची इच्छा आहे.